औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे त्या औरंगजेबाची जी काही कबर आहे काही लोकांना ती मोठी आठवण म्हणून वाटते पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे तिथे एक कोठा बोर्ड लावा आम्हा मराठ्यांना संपायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला नमस्कार छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट आल्यानंतर औरंगजेबावरून महाराष्ट्राचं राजकारण चांगलं ढवळून निघालंय दरम्यान औरंगजेब याची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात जोरदार राजकारणी मंत्री नितेश राणे यांनी औरंगजेब याची कबर काढून टाका ती घाण महाराष्ट्रात नको असं म्हणत ती कबर पाकिस्तान किंवा बांगलादेशात पाठवण्याचा इशाराच दिलाय घाण पाहिजे असेल तर त्यांच्या पाकिस्तानमध्ये घेऊन जावं दरम्यान आता यावरून राज ठाकरे यांनी आपली परखड भूमिका मांडत या सर्वांचा समाचार घेतलाय नेमकं राज ठाकरे काय म्हणालेत औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे आत्ता कुठून आठवलं चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर अक्षय खान्ना औरंगजेब बनून आल्यावर तुम्हाला औरंगजेब कळायला लागला औरंगजेब ज्या वेळेला आग्र्यावरनं निघालाय महाराज गेले सोळाशे ऐंशी साली आणि औरंगजेब महाराष्ट्रामध्ये पोहोचलाय सोळाशे एक्क्याऐंशी साली सोळाशे एक्क्याऐंशी ते सतराशे सात सत्तावीस वर्ष तो महाराष्ट्रात लढत होता छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावरती खरं तर औरंगजेबाने परत जायला पाहिजे होता आग्र्याला नाही तो इथे का थांबला एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या चा एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय मग का ठाण मांडून बसला होता शिवाजी महाराज तर गेले होते त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही सगळे प्रयत्न केले सर्व प्रयत्न केले आणि इथे शेवटी मेला जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो अभ्यास केला जातो त्याचा पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जा जगभरातल्या लोकांना कळत कि तो काय करायला गेला होता आणि कसा मेला तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये जी, जग जी कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका कबर कबरदुस्ती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा आमा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला हा आमचा इतिहास अ <laughs> <आगा। laughs> आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतिकं नेस्तनाबद करून चालणार नाही ती जगाला दाखवली पाहिजे दा आम्ही यांना गाडलंय आणि आम्ही कोणाला गाडले हे आम्ही जगाला दाखवायचं नाही खर तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रीप घेऊन गेल्या पाहिजेत बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे बाळांनो महाराजांनी याला गाडला हा आपल्यावर आला होता हा आपल्या धर्मावर उलटला होता हा आमची मंदिरं पाडत होता हा आमच्या बहिणींची आबरू लुटत होता याला आम्ही काढला नाही तर पुढच्या पिढ्यांना आम्ही काय इतिहास सांगणार आहोत